यानंतर माजी आमदार आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेब यांना विनंती, या ठिकाणी आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
स्वर्गीय santosh deshmukh साहेबांना प्रणाम आणि वंदन करून आज महाराष्ट्रातील 12 बलुतेदार आणि 18 पगड जात्यांना आणि या समाजाला घेऊन चालणारा आमचा santosh deshmukh आमच्यामधून निघून गेलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे तो वाल्मिक कराड, त्याला गोळा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्री ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला त्यांनी मनसुख हिरे प्रकरण शोधून काढलं. मग आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय हे तुम्ही या जनतेला उत्तर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. dhananjay munde जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे. आणि ज्या अजितदादा पवारांनी त्या परिवाराला भेट दिली, एक माणुसकी म्हणून त्यांना खाता वाटप देणं गरजेचं नव्हतं, पण ते झालं. आजचा देशमुख हा मराठा नसून तो 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीचा आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बीडमध्ये हत्या ही कुठल्या एका जातीची झाली नाहीये, एका मराठ्याची झाली नाहीये, तर माणुसकीची झालेली आहे. आणि आज माणुसकी ही महाराष्ट्राला आपण सर्वांनी दाखवून दिलेली आहे. माझ्या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती आहे, सभागृहामध्ये आमदारांनी बोललं, सभागृहाच्या बाहेर बोलले, वेगवेगळ्या संघटनेची लोक बोलली, पण शांत बसायचं नाही एवढीच विनंती करून जोपर्यंत हा आका कोण आहे, जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. जय भवानी, जय शिवाजी.
यानंतर औसा विधानसभेचे आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
संतोष देशमुखांना मी लातूर जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
जय भवानी, जय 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 भवानी. कैलासवासी संतोष देशमुखांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. आम्ही सगळे आमदार पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या जनतेशी सोबत आहोत. तुम्हाला माहित असेल, आम्ही विधानसभेतही आवाज उठवलाय, विधानसभेच्या बाहेरही आवाज उठवतोय, रस्त्यावरही आलोय, रस्त्यावरही येणार आहे. काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. ज्या पद्धतीनं संतोषला मारलं गेलं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी क्रूरता आजपर्यंत कधी ऐकायला वाचायलाही मिळाली नाही. इतक्या क्रूर पद्धतीनं संतोषला मारलं गेलं, तितक्याच पद्धतीनं यांनाही फासावर लटकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी सांगायला आलोय. हा आक्रोश काही बीड जिल्ह्याचा नाही, हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला आक्रोश आहे. आणि मी या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो, या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, उद्या लातूरला, धाराशिवला, जालन्याला सगळीकडे जाणार आहे. आणि ज्या पद्धतीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले घटनेनंतर, तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघतील, हा इशाराही या निमित्तानं मी देणार आहे. आम्हाला संतोषच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी मी खास लातूरवरनं आज आपल्या आक्रोश मोर्चामध्ये आलोय. या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे. हा मोर्चा काही कुण्या पक्षाचा नाही, कुण्या जातीचा नाही, कुण्या धर्माचा नाही. हा मोर्चा आक्रोशित पीडित जनतेचा मोर्चा आहे. आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत जितके आपण आक्रोशित आहोत. म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेल, 2-3 मिनिटाचा वेळ आम्हाला दिलेला आहे. या निमित्तानं मी देशमुख कुटुंबियांनाही आश्वस्त करू इच्छितो की आम्ही तुमच्या पूर्ण ताकदीनं पाठीशी आहोत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या मुख्य आरोपीला, जे कोणीही असतील, कितीही मोठे असतील, आणि कराड असतील आणखी आणखी कोणी असतील, या सगळ्यांना अटक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यांना अटक नाही झाली तर असा मोर्चा पुन्हा लातूरलाही होईल, पुन्हा बहादूरलाही होईल, हे आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि सगळ्यांनी आणि या निमित्तानं सरकारने या मोर्चाची दखल घ्यावी एवढं निमंत्रण देतो, विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर शिवसंग्रामच्या नेत्या आदरणीय ज्योतिताई मेटे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या स्मृतीस अभिवादन करते आणि आपणाला दोनच गोष्टी सांगण्यासाठी आज मी इथे उभी आहे की संतोष अण्णा यांची ज्या अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याला कोणताही जातीय रंग न देता एका तरुण नेतृत्वाची ही जी हत्या केलेली आहे त्या हत्यारांना शासनाने आजपर्यंत दखल न घेतल्यामुळे हा आज लाखोच्या संख्येने जमाव रस्त्यावर उतरलेला आहे. गेले काही दिवस आपण महाराष्ट्रातील पोलिसांची आजपर्यंत ख्याती ऐकून होतो, परंतु गेले काही दिवस या बीडमधील स्थानिक पोलीस प्रशासनाचं अपयशही आपण प्रकर्षाने पाहिलेलं आहे. नुकताच हा तपास सीआयडीच्या हाती गेलेला आहे. या निमित्ताने शासनाला आमचं आवाहन आहे की लवकरात लवकर हे दोषी आरोपी शोधून त्यांना समाजासमोर आणावं आणि त्यांना कायद्याच्या प्रक्रियेमध्ये उभं करून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. जय शिवराय.
यानंतर संदीप भैया क्षीरसागर यांना विनंती करण्यात येते की आपण
ऐका ना, ऐका ना, आपल्याकडं वेळ कमी आहे. मी 2 मिनिटात माझे शब्द मांडणार आहे, आपण सर्वजण एक आपण या एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, वेळ आपल्याला कमी आहे. स्टेजवरती इथं जमलेले सर्व आदरणीय, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा, आपल्या या व्यासपीठावर असलेल्या सर्वच पक्षातून आलेले आमदार, सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर, मी या व्यासपीठावरती फक्त अंदाज 2 मिनिटं बोलणार आहे मी, पण घटनाक्रम कसा झाला हे तर मी सांगणार. त्या विंडमिलच्या बघा बरं का, माणुसकी कशी असती बघा. तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता, संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता.
जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली, तो खंडणीचे हे जे वाल्मिक अण्णा कराडचे हे जे गुंड लोक तिथं गेले होते, ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं, तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. बरोबर आहे की नाही विषय? जे जातीपातीचं राजकारण अण्णा आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो, आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिक कराडला आत टाका म्हणून. आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू. आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले, सगळ्यांनी कळकळून, मी तर विरोधी पक्ष बांधकावरती आहे, पण धस अण्णा तर भाजपमध्ये आहेत ना, आमचे प्रकाश दादा तर अजितदादाकडे आहेत ना, आमचे आव्हाड साहेब तर आमचे, पण छाती ठोकून म्हणले ह्याला आत टाका म्हणले ते. आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार, मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे. त्या माणसासाठी एक टाळ्या, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही. सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही, म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं. आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाही. आमचं एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष अण्णा, तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात, अजून 5 मिनिटं जर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसढस रडलं असतं तिथं. हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय, त्याच्यामुळं काळजी करू नका. ह्या ज्या माणसानी, पवार साहेब, अभिमन्यू पवार साहेब, तुम्हाला मी म्हणलं होतं लोकांमध्ये रोष आहे, लोकांत शांतता आहे, पण जेव्हा मोर्चा निघेल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जातीपातीचा मोर्चा नाहीये. ह्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, 18 पगड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये. एक माणूस आपल्याला गेलेला आहे, आपल्या घरचा माणूस गेलेला आहे, त्याला न्याय देण्यासाठी इथं जमलेले आहेत साहेब. आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली, SP साहेबची बदली झाली, ह्या 2-4 दिवसामध्ये कडक कारवाई होती, हे पण प्रामाणिकपणे आम्ही सांगतो. काही अटक झाले, 2 नंबरचे धंदे बंद झाले, पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो की या वाल्मिक कराडला त्याला फक्त त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अजून अटक नाही. आव्हाड साहेब, दुसरी गोष्ट, त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतंय त्या खंडणीमुळे 302 मध्ये 19 दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही. आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून त्याचं 302 मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे, त्याचा तपास होत नाही. बाकीच्या गोष्टी आहेत. आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना आणि दादा, तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना, ह्या वाल्मिकांना संरक्षण हे जे आहे dhananjay munde साहेबाचं आहे. माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित, एक तर ह्या केसमध्ये 302 मध्ये कट कारस्थानमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे, ही फास्ट ट्रॅकवर चालतात म्हणून सरकारने जाहीर केलंय, तोपर्यंत dhananjay munde साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे. ही आमची कळकळीची विनंती आहे साहेब, आमचं काही राजकारण नाही. आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडणीमुळे तिथं हे सरपंच गेला होता, पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय, पण आम्ही राजकारण आज त्यांच्या घरी जर गेलो साहेब, अजून सुद्धा पत्र्याचे घर आणि पावसाळ्यात अजून सुद्धा गळत आहे ते घर. म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आहे, आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही, जोपर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही. कायमस्वरूपी धसांना, प्रकाश दादा तुम्ही सत्तेमध्ये, तुम्ही सगळेजण हे वाढून देऊ नका हा प्रकार, आमची कळकळीची विनंती आहे.
आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे गुन्हे आमच्यावरती लवकर दाखल होते, ती म्हणजे चॉकलेट चारल्या खालचं तेव्हा अंगार कुटुंबियावरती एका महिन्यात 2-3 7 आणि एक ॲट्रॉसिटी. आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो 12 तास उशीर लागला, पण आमचे वाघ मनोज दादा तिथं रस्त्यावर बसल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला. आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराचे भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो, पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.